S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
हिंगोली जिल्ह्यातील अवैध दारू विक्रेत्यांचे पोलिसांनी मोडले कंबारडे. एकाच वेळी रेकॉर्डवरील दारू विक्रेत्यांच्या नव्वद ठिकाणी मारले छापे. अवैध दारू विक्रेत्यांचे धाबे दणाणले असून एकाच वेळी रेकॉर्डवरील दारू विक्रेत्यांच्या विविध ठिकाणी पोलिसांनी छापे मारले आहेत. पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, विभागीय पोलीस अधिकारी श्री अंबादास भुसारे, श्री सुरेश दळवे, उपविभाग हिंगोली ग्रामीण श्री राजकुमार केंद्रे, उपविभाग वसमत यांनी स्वतः सहभाग नोंदवून कारवाई करण्यात आली आहे. सतत छाप्यामुळे दारू विक्रीतून मिळणाऱ्या उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होत असल्याने अनेक दारू विक्रेत्यांनी गाशा गुंडाळला आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कराळेसह सिद्धार्थ कुरे. पाहत रहा एस एम स्टार मराठी, रोखठोक आणि बेधडक.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.